News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. गेवराई शहरातून जाणारा 6 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग वर्षभरापूर्वी त्याचे डांबरीकरण झाले, परंतु साईड पंखे न भरल्याने आणि रस्त्यांची उंची वाढल्याने बाजूला मोठमोठे खड्डे पडले आहेत. असे साईड पंखे संबंधित यंत्रणेने न भरल्यामुळे दररोज अपघात होऊन एखादी जीवितहानी होण्याची शक्यता टाळता येत नाही. धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर गेवराई शहर वसले आहे. गेवराई शहराच्या मध्यभागातून जाणारा 6 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्गावर वर्षभरापूर्वी एका कंपनीने डांबरीकरण केले होते. डांबरीकरण केल्यामुळे रस्त्याची उंची फुटभर वाढली आहे. मुळातच दोन्ही बाजूचे पंखे खोल झाल्याने आणि रस्त्याचे बांधकाम करणाऱ्यांनी साईड पंखे न भरल्यामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहेत. एखादी जीवितहानी झाल्यानंतरच अथवा एखादे वाहन पलटी झाल्यावरच, काही जणांचे बळी घेतल्यानंतरच हे साईड पंखे भरणार काय, अशी चर्चा गेवराई शहरातील नागरिक संतापाने करीत आहे. वास्तविक हा रस्ता दुतर्फा होणे आवश्यक होतं, परंतु राजकीय इच्छाशक्ती अभावी हा रस्ता दोन पदरीत झाला आहे आणि त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यातच साईड पंखे खोल झाल्यामुळे आणि त्यामध्ये मुरुम किंवा दबाई न केल्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. अनेक लोकांचे पाय खालीवर पडल्यामुळे मुरगळले आहेत, तर काही दवाखान्यामध्ये देखील दाखल झाले आहेत. अशावेळी साईड पंखे भरणे अत्यंत गरजेचे असून याच मार्गावर कुठेही चांगले गतिरोधक बसवण्यात आलेले नाहीत, त्यामुळे अपघाताची शक्यता वाढत चालली आहे. तकलादू गतिरोधक निघून गेले आहेत. दिशादर्शक फलक नसल्याने वाहनचालक संभ्रमात आहेत. गेवराई शहर पंचायत समिती चौक ते ताकडगाव रोडच्या दिशेने गेल्या 6 महिन्यांपूर्वी अंतिम लेअरचे डांबरीकरण झाले आहे, परंतु अत्यंत वर्दळीच्या या रस्त्यावर एकाही ठिकाणी गतिरोधक लावण्यात आलेले नाही. ना गतिरोधक ना दिशादर्शक फलक. यामुळे वाळूच्या आणि मुरमाच्या भरलेल्या हायवा आणि ट्रॅक्टर भरधाव वाहने ताकडगाव रोडला जात असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या ताकडगाव रोडवर शाळा आणि कोचिंग क्लासेस मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे गतिरोधकांची खूप आवश्यकता आहे. त्यामुळे त्वरित गतिरोधके बसवावीत अशी ही मागणी नागरिकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.